नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Lokasha TV. खरं तर गेल्या 2 दिवसांपासून ज्या बीडच्या नाट्यगृहाची व्यवस्था आणि व्यथा ज्या कलाकारांनी दाखवली आणि माध्यमांनी देखील दाखवली, तीच आपण आता लोकाशाच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर पाहायला गेलं तर माझ्या पाठीमागं बघा, हे बीड जिल्ह्याचं मानाचं स्थान असलेलं हे नाट्यगृह आहे आणि याची अवस्था जर पाहायला गेली तर अत्यंत दुर्दैवी ही अवस्था आहे. कारण याच जिल्ह्यामध्ये 2 मंत्रिपद या जिल्ह्यामध्ये आहेत आणि याच मंत्रिपद असले तरी या जिल्ह्यातील अनेक गोष्टींचा जो अभाव या नाट्यगृहाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. कारण शरद पोंक्षे यांनी नाटक ज्यावेळेस सादरीकरणासाठी बीडमध्ये आले त्यावेळेस यांना या सगळ्या परिस्थितीची ज्यावेळेस जाणीव झाली त्यांनी नाटक थांबवून डायरेक्ट या सगळ्या गोष्टीवर भाष्य केलं. आणि खरं तर पाहायला गेलं तर नाट्यगृह हे कमी आणि कुराडखाना जास्त या ठिकाणी पाहायला मिळतोय. मात्र यामध्ये बीडचं शासन प्रशासन असेल किंवा मातब्बर नेते असतील हे का लक्ष देत नाहीत? कारण या बीड जिल्ह्यासाठी त्यांचं काही घेणं देणं आहे की नाही? जर असेल तर फक्त मतांसाठीच घेणं देणं आहे का? या नाट्यगृहाचं जर पाहायला गेलं तर इतकं सुंदर हे नाट्यगृह बनवण्यात आलेलं होतं आणि या नाट्यगृहाला यशवंतराव चव्हाण यांचं नाव देण्यात आलेलं होतं. आणि जर पाहायला गेलं तर याच नाट्यगृहाची अवस्था ही इतकी बिकट आहे. पाहू शकतात की या ठिकाणी खुर्च्यांची अवस्था काय झालेली आहे. जवळजवळ 700 खुर्च्यांचा हे नाट्यगृह आहे आणि यामध्ये जर 300हून अधिक खुर्च्या ह्या जवळपास मोडकळीस आलेल्या आहेत आणि यामधील जे साहित्य जे या नाट्यगृहातील कलावंतांसाठी लागणार आहे ते देखील साहित्य मोडकळीस आलेलं आहे. त्याचबरोबर बाहेरगावून आलेल्या कलावंतांना राहण्याची सोय तर नाहीच, त्याचबरोबर स्वच्छतागृह देखील अत्यंत दूर अवस्थेत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि सगळ्यात मोठी शोकांतिका जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो काही फलक लागलेले आहेत. यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, बीड नगर परिषद बीड, उद्घाटन माननीय शरदचंद्र पवार यांच्या हाताने त्या काळी हे नाट्यगृहाचं उद्घाटन झालेलं होतं. आणि यामध्ये जर पाहायला गेलं तर काही वर्षांपूर्वी या नाट्यगृहासाठी अनेकांनी आपलं आंदोलन देखील छेडलेलं पाहायला मिळालं की हे नाट्यगृह व्यवस्थित असणं गरजेचं असल्याचं या ठिकाणी त्यांनी म्हटलं होतं. मात्र त्यानंतर ते कलावंत या ठिकाणाहून पूर्णपणे गायब झालेलेच पाहायला मिळाले. म्हणजे यामध्ये त्यांना बीड जिल्ह्यातील कोणत्याच कार्यक्रमामध्ये बोलवल्या गेलं नाही अशी बीड जिल्ह्यातील स्थानिक नेत्यांनी खेळी केली. यामुळंच आता या नाट्यगृहाच्या संबंधात प्रत्येक कलावंतांना फोन केल्यानंतर त्यांनी कसलीही प्रतिक्रिया देण्यास या ठिकाणी नकार दिलेला आहे. आणि यामध्ये कोण या कलावंतांचा गळाक्षेप करतोय असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी जरी उभा केला जातोय. मात्र हे नाट्यगृह जर पाहायला गेलं तर इतक्या विदारक अवस्थेमध्ये आहे की या ठिकाणी बाहेरचे कलावंत तर सोडा, पण बीड शहरातील जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमांसाठी देखील 20 ते 25 हजारापर्यंत मावेजा घेतला जातो, कसलीही सुविधा नसताना. नगरपालिका तर सोडा, नगरपालिका तर लक्ष देतच नाही, पण स्थानिक नेत्यांनी देखील या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे की नाही असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उभा केला जातोय. मात्र शरद पोंक्षे यांनी त्यांच्या नाटकावेळी बीड जिल्ह्याच्या तोंडातच मारल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. मात्र आता या सगळ्या प्रकरणावर आता पूर्णपणे कसं भाष्य करणार हा प्रश्नचिन्ह आहे, कारण कलाकार देखील या प्रश्नावर बोलण्यास तयार नाही. कारण कलाकार क्षेत्रामध्ये राजकारण घुसल्यामुळं आता कलाकार देखील अनेक दावणीला बांधलेले आहेत का असा प्रश्नचिन्ह बीड जिल्ह्यातल्या कलाकारांकडे पाहून वाटतोय. कारण एकही कलाकार या सगळ्या प्रश्नावर भाष्य का करत नाही असाही प्रश्नचिन्ह या ठिकाणी पाहायला मिळतोय. कारण अनेक माध्यमांनी त्यांना संपर्क केला असता अनेक उडवाउडवीची कारणं या कलाकारांनी दिलेली आहेत. मात्र आता या नाट्यगृहाला वाचवणार कोण असा प्रश्नचिन्ह आहे. मात्र यानंतर आता मोठा गौप्यस्फोट लोकाशाच्या माध्यमातून याच नाट्यगृहाच्या माध्यमातून केला जाणार आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.